ॲक्च्युली हा अ, उत्साह म्हणजे संमेलन जो ठेवला आहे, नानांनी ठेवलेला आहे आणि प्रीती वहिनींनी छान अरेंज केलेली आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिला म्हणजे वाशी गावातून सगळ्या म्हणजे प्लॉटलाईनच्या सगळ्या महिला इकडे आज उपस्थित आहोत आणि छान वाटलं आज मला, जरा वेगळं व- व- वाटलं आणि वातावरण पण छान वाटलं आणि देवीचं आम्हाला एक छान प्रकारे एक प्रकारचं आम्हाला त्यांना हे अ, म्हणजे ऑप्शन करायला पण आम्हाला मिळालं त्या निमित्ताने आणि अ, त्या निमित्ताने हा प्रोग्राम त्यांनी अरेंज केला आहे, त्याबद्दल त्याबद्दल मी त्यांचे अ, खरंच कृतज्ञता व्यक्त करते आहेत. आणि त्या निमित्ताने आम्ही सगळ्या महिला बाहेर आलो आहोत आणि त्या निमित्ताने म्हणजे महिला एकमेकांच्या आता आम्ही गेट टुगेदर पण होऊन एकमेकांशी संवाद साधून आणि सखी संवाद म्हणतात ना एक प्रकारचा, तो पण एक छान नानानी त्या प्लॅटफॉर्म छान आमच्यासाठी अरेंज केलेला आहे आणि प्रीती वहिनीनी पण छान त्यातर्फे आमचे असे प्रोग्राम त्यांनी वेळोवेळी म्हणजे आम्ही जसं डिमांड करतो तसे ते करतायत, म्हणजे म्हणजे करतायत, ते छान वाटलं त्यांचे. मी त्यांचे मी खूपच अ, आभार व्यक्त कृतज्ञता व्यक्त करते ॲक्च्युली नाना आणि वहिनींचं. असं त्यांनी अ, करत राहावं. त्या निमित्ताने आमची प्लॉट लाईनच्या सगळ्या महिला बाहेर येतील आणि त्या निमित्ताने आमचं सगळे प्रोग्राम पण छान आमचे सेलिब्रेशन होतील. त्याबद्दल मी तुमचे ख- सगळ्यांचे मी अभिनंदन करते.